असं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये मोटर लोडर आणि बाकी याच्यामध्ये जे काही टेंडर आणलेलं आहे, परिवहन विभागाचं जे काही टेंडर आणलेलं आहे, 21 वॉर्डांमध्ये पूर्णतः खाजगीकरण करण्याचा त्यांचा डाव आहे आणि या डावाला आम्ही बळी पडणार नाही. आमच्या सर्व महानगरपालिकेच्या सर्व संघटनांनी कृती समिती बनवलेली आहे आणि जाहीररित्या याचा विरोध केलेला आहे. आणि जर का प्रशासनाने हे जे काही आणलेलं टेंडर हे रद्द केलं नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल.
या संदर्भात पुढची भूमिका कशी असणार आहे? आंदोलन होणार आहे?
17 तारखेला आझाद मैदानाला मोर्चा आहे आणि त्या मोर्चामध्ये बहुसंख्येने, मोठ्या संख्येने कामगार आणि सर्वच संघटनांचे पदाधिकारी तिथे हजर असतील आणि तिथून पुढची दिशा ठरवली जाईल.
आम्ही संघर्ष समितीचे सर्व नेते या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आम्ही ठरवलं आपापला झेंडा बाजूला ठेवूया, पण कामगारांच्या प्रश्नासाठी एकत्र येऊया आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे नेते म्हणजे आम्ही एकत्र आलेलो आहोत. 17 तारीखला आम्ही आझाद मैदानावर प्रचंड मोर्चाने जाणार आहोत की ज्या मोर्चामध्ये 15 ते 20 हजार लोक उपस्थित असणार आहेत. आमची एकच मागणी की हे जे खाजगीकरण चाललेलं आहे तुम्ही एरिया बेच्या नावाखाली, म्हणजे कायम कामांच्या नोकऱ्या तुम्ही धोक्यात आणण्याचं काम केलं, त्यांच्या मुलाबाळांच्या पीटीकेस असतील किंवा लाडपागे मार्फत मिळणाऱ्या सवलती असतील त्या तुम्ही धोक्यात आणतात. हे धोक्यात आणायला आम्ही सगळ्या संघटनेने ठरवलं आम्ही ते व्हायला देणार नाही. आणि म्हणून आम्ही वाटेल ती किंमत देऊन जर का 2017 म्हणजे 17 तारीखपर्यंत, 17 जूनपर्यंत जर का प्रशासनाने निर्णय मागे घेतला नाही, टेंडर मागे घेतलं नाही, तर आम्ही 17 तारीखला काय आंदोलन असेल हे आम्ही 17 तारीखला आझाद मैदानावर आम्ही जाहीर करू.
यावेळेला पहिल्यांदाच परमनंट कामगार, कंत्राटी कामगार, कंत्राटी ड्रायव्हर्स हे सगळे एक आलेले आहेत. याचं कारण प्रशासन सगळ्यांच्या जीवावर उठलेलं आहे. आत्ता कायद्याचा गैरवापर केला जातोय. एक तर कामगारांनी 100 वर्षापासून लढून मिळवलेले कायदे बदलले गेलेले आहेत आणि आज कंत्राटी कायदा हा पैसे वाचवण्यासाठी आणलेला नाहीये. आज कायमस्वरूपी आणि जे संविधानिक जबाबदारी आहे ते काम कंत्राटावरती आणि आता तर त्यांचं आउटसोर्सिंग पद्धतीने देत आहेत, हे मान्य नाही. याच्यातनं कायमच्या नोकऱ्या बंद होणार आहेत आणि म्हणून सगळे कामगार या कामगार वर्गावरच्या हल्ल्याच्या विरोधात एक झालेले आहेत आणि ही वज्रमूठ आज लोकांनी लोकांच्या सपोर्टमधनं तयार झालेली आहे. त्यामुळे हे याच्या विरोधात संघर्ष तीव्र होणार हे नक्की आहे.
ही जी आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे, जसं उद्यापासून सर्व कामगार विभाग कार्यालयावर दुपारचं 10:30 वाजता जेवण करण्यासाठी जातील, कारण वार्डामध्ये किंवा रस्त्यावर कुठे जेवणाची सोय नाही आणि महापालिकेनं अधिकृतरित्या जे त्यांनी जेवणाची सोय केली ती वॉर्ड ऑफिसमध्ये कॅन्टीन आहे. त्यामुळं आजपासून, म्हणजे आज संध्याकाळ संपली, पण उद्यापासून सर्व कामगार सकाळी 10:30 वाजता वॉर्ड ऑफिसमध्ये लंच करायला जातील आणि हे 17 तारखेपर्यंत चालेल. 17 तारखेला प्रचंड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तोपर्यंत सुद्धा प्रशासनाला जर जाग आली नाही तर मात्र त्याच दिवशी तिथेच रात्री पुढच्या आंदोलनाची दिशा जी काय आहे ती जाहीर केली जाईल. आणि हे आपली जी जीवनमानाची लढाई आहे त्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने, त्याच्यामध्ये इसेन्शियल मुंबई महानगरपालिकाच अत्यावश्यक सेवा आहे, त्यामुळं तो वेगळा हा वेगळा न समजता सफाई कामगारांच्या या लढ्यामध्ये महापालिकेतले सगळेच कामगार, मग ते कामगार असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, जसं इंजिनियर पासून सगळं सांगितलं, हे सगळे अधिकारी तुम्हाला 17 तारखेला आझाद मैदानामध्ये दिसतील.
17 तारखेचा मोर्चाचा आणि त्यानंतर जो काय आपण आंदोलन करणार आहोत ते आंदोलन सर्वांनी यशस्वी करावं असं सर्व कामगार कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो.
लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और शेयर कीजिए. बेल आइकॉन का बटन दबाना ना भूलिए और देखते रहिए Lantrani News Live.